हेरवाड हायस्कूल येथे महिलांसाठी विविध शासकीय योजना व स्वयंरोजगार प्रशिक्षण संपन्न. हेरवाड हायस्कूल हेरवाड येथे महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण व शासकीय विविध योजनांची माहिती संदर्भात महिला व माता पालकांचं प्रशिक्षण पार पडलं. या प्रशिक्षणासाठी मास्टर ट्रेनर म्हणून नशाबंदी मंडळ कोल्हापूरचे जिल्हा संघटक सुरेश सकटे प्रमुख उपस्थित होते. त्यांनी आपल्या प्रशिक्षणामध्ये उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. महिलांनी उद्योग व्यवसाय करून स्वावलंबी व्हावं, आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं राहावं व विविध सहकारी योजनां सरकारी योजनांची माहिती घेऊन लाभ घ्यावा व कुटुंबाचा आधार बनावं यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे असं सांगितलं. त्याचबरोबर उद्योगासाठी लागणारं भांडवल उभं करण्यासाठी कोणकोणत्या सरकारी योजना आहेत याची माहिती दिली. भागभांडवल कसं उभं करायचं याबद्दल सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हेरवाड ग्रामपंचायतीच्या सरपंच सौरेखा जाधव उपस्थित होत्या. यावेळी प्रशिक्षक श्री सुरेश सकटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सौ रेखा जाधव यांचा सत्कार विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांनी सर्व माता पालकांचं स्वागत केलं व प्रशिक्षणाचा पूर्णपणे लाभ घ्यावा असं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका सौ मनीषा डांगे यांनी केलं. यावेळी चाळीस महिलांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला व शंकांचं निरसन करून घेतलं. कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. हेरवाड प्रतिनिधी, Marathi S News.